ladki bahin योजनेच्या संदर्भात प्रसार माध्यमामध्ये आता एक जी काही न्यूज आहे ती सर्रास चालत आहे आणि सर्वच म्हणजे जे काही TV असतात वगैरे तर त्या न्यूज चॅनलमध्ये देखील एक बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे, ती म्हणजे लाडक्या बहिणी सहाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. आता बऱ्याचशा माता भगिनींना हे पण माहीत आहे की बघा, सरकार स्थापनेसाठी विलंब झालेला आहे, त्यामुळे या प्रक्रियेला लक्षात ठेवा बहुमतामध्ये सरकार असून देखील या गोष्टीला विलंब होतो आहे आणि याचा डायरेक्टली इनडायरेक्टली ladki bahin yojana जी आहे तर या योजनेच्या लाभार्थी अर्थात लाडक्या बहिणी लवकरात लवकर वितरण होण्यासाठी वाट पाहत आहेत. क्लिअर? मग आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे आहे सहावा हप्ता कधी आणि तारीख ठरली का, तुम्हाला कोणी असं पण सांगेल की तारीख ठरलेली आहे, इथे इथे पैसे आलेत वगैरे वगैरे, असं काही नाही आहे. मग ती तारीख ठरली का, काय असू शकते किंवा कधीपर्यंत आपल्याला थांबायचं आहे, अशा छोट्या छोट्या बाबींवर आपण या व्हिडिओमध्ये बोलूयात. क्लिअर? व्हिडिओ खूप छोटा असणार आहे, सर्व तुमच्या प्रश्नांची उत्तरे जी आहे याच व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला समजेल या छोट्या एक सोप्या भाषेमध्ये सांगतो. बघा, याच्यामध्ये स्पष्ट तुम्हाला मी सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या पुढील सहाव्या हप्त्याची किंवा त्यांना मागे जे काही पैसे त्यांचे राहिलेत, कुणाचे कॅन्सल झालेले आहेत, कुणाला मिळालेच नाही, कुणाला फक्त पहिला आणि दुसरा टप्पा आला म्हणजे 3,000 रुपये आले, काहींना 4,500 रुपयेच आले, अशा बऱ्याचशा माता भगिनी आहेत त्या आज पण पैशाची वाट पाहत आहेत. तर अशा संपूर्ण ज्या लाडक्या बहिणी आहेत तर त्या आता पुढील वितरण कधी होत आहे तर याची आतुरतेने वाट पाहत आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, लवकरात लवकर सरकार स्थापन झाल्याच्या नंतर सरकारने पहिला जो डिसिजन आहे तो लाडक्या बहिणीचे वितरण सुरू करण्याच्या संबंधित घ्यायला पाहिजे, जेणेकरून लाडक्या बहिणीची जी काय आतुरता आहे या योजनेच्या वितरणाच्या संबंधित तर ती लवकर पूर्ण होईल. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला समजलं आहे की लाडक्या बहिणी आता जिकडे तिकडे बघा कुठे असू द्या, लाडक्या बहिणी या वाट पाहत आहेत. आता हे वेगळ्या भाषेत सांगायची गरज कुणालाच नाही. आता तुम्हाला माहीत आहे की सध्या जे काही सरकार आहे म्हणजे महायुतीचं सरकार हे प्रचंड बहुमतामध्ये आहे, पण काय असतं की खाते वाटप वगैरे वगैरे छोट्या मोठ्या मुद्दे असतात, आपण राजकीय त्या बाबीमध्ये जाणार नाही, पण एक लक्षात ठेवा की त्यामुळे या शपथविधी सोहळ्याला पण उशीर झाला. त्यानंतर देशाचे पंतप्रधान तर ते पण या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत, जसं की तुम्हाला मी इथे दाखवलेलंच आहे समोर बघा. तर त्यामुळे आता दिल्लीमध्ये पण एक बैठक झाली, तुम्हाला माहिती आहे, तिथे खाते वाटप वगैरे बऱ्याचशा गोष्टींची चर्चा झाली, तुम्ही ते ऐकल्या पण असेल. पण आता अशी एक पुढे खबर येत आहे आणि एक न्यूज आहे, ती म्हणजे काय की 5 डिसेंबरला जे आहे शपथविधी सोहळा आता तुमच्यापर्यंत पण पोहोचलेलीच आहे जवळपास ही न्यूज. 5 डिसेंबरला जे आहे शपथविधी सोहळा होणार आहे, म्हणजे सरकार स्थापन होईल हे 5 डिसेंबरला. म्हणजे आजपासून जर तुम्ही मोजलं तर आजपासून आपल्याला 3-4 दिवस, 3 दिवस तरी ॲटलिस्ट, आणखी 3 दिवस तरी ॲटलिस्ट वाट पाहावी लागणार आहे. 3 दिवसाच्या नंतर सरकार स्थापन होईल आणि सरकारला पण माहीत आहे की लाडक्या बहिणी बऱ्याचशा दिवसापासून जे आहे वितरणाची वाट पाहत आहेत. खरं तर तुम्हाला माहीत आहे याच्या अगोदर जे आहे आपले जे काही लाडके मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे साहेब यांनी पण सांगितलं होतं स्पष्टपणे की नोव्हेंबरच्या एंडिंगमध्ये जे आहे वितरण सुरू होईल, कारण त्यांच्यामध्ये सरकार स्थापन झालं असतं, 26 तारखेला त्यांनी शपथ घेतली असती वगैरे वगैरे अशा अंदाजाने कदाचित त्यांनी तशा प्रकारचं भाकीत केलं असावं त्यावेळेस. पण सरकारला जे आहे स्थापन करण्यामध्ये बराचसा विलंब गेला, बराचसा कालावधी लागला. आणि हालाकी लक्षात ठेवा, सरकार जाणून बुजूनच स्थापन होतं आहे का नाही असं काय नसतं, कारण बरेचसे मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत आलेलो आहे की खाते वाटप वगैरे बऱ्याचशा प्रक्रिया पडद्याच्या मागे घडत असतात, कारण प्रत्येक पक्षाला वाटतं की हे पद आमच्याकडे असावं, ते पद आमच्याकडे असावं, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. क्लिअर. तर त्यामुळे लक्षात ठेवा, एकंदरीत 5 तारीख जी आहे 5 डिसेंबर ही तारीख उजडलेली आहे आणि या तारखेला जवळपास आता ही निश्चित तारीख झालेली आहे. आणि या तारखेला जे काही मान्यवर नेते आहेत, म्हणजे ते गृहमंत्री असो किंवा पंतप्रधान असो वगैरे वगैरे, संपूर्ण मान्यवर या शपथविधी सोहळ्याला जे आहे मुंबईमध्ये जो हा शपथविधी सोहळा होणार आहे तर त्याच्यामध्ये ते सहभागी होते. आणि कदाचित जे आहे लक्षात ठेवा, त्यांचे पण काही शेड्यूल्स असतात, त्यांचे पण काही वेळापत्रक असतात, त्याच्यानुसार पण या तारखा ज्या आहेत मागे पुढे होत असतात. क्लिअर. तर त्यामुळे एकंदरीत 5 डिसेंबरपर्यंत आता एवढं तर फिक्स झालं आहे की 3 दिवस आणखी सरकार स्थापन होण्यासाठी आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. आता राहिला मुद्दा की तुमचा सर्वांचाच एक खूप म्हणजे एक त्याला आपण म्हणूयात महत्त्वाचा मुद्दा, मी पटपट सांगालो सर्व तुम्हाला की मग वितरणाची तारीख ठरली आहे का? तर तुम्हाला कोणी जर असं सांगितलं की वितरणाची तारीख ठरली आहे, इतक्या तारखेपासून होणार, मग 5 तारखेपासून वितरण सुरू होणार, असं काही नाही. मी तुम्हाला परत परत डे 1 पासून सांगतो आहे, 23 तारखेपासून सांगतो आहे, वितरण तर त्याच वेळेस सुरू होईल ज्या वेळेस लक्षात ठेवा सरकार जे आहे सरकार स्थापन होईल. लक्षात ठेवा, सरकार जर स्थापनच झालं नाही तर लक्षात ठेवा वितरण सुरू होणार नाही. मग 5 तारखेला जे आहे 5 डिसेंबरला सरकार स्थापन होईल, हे तुम्हाला क्लिअर झाले जवळपास. मग आता सरकार स्थापन झाल्याच्या नंतर लक्षात ठेवा त्याच वेळेस काही मंत्री पण शपथ घेतील, त्याचमध्ये अर्थमंत्री पण शपथ घेतील आणि तेच मंत्री लवकरात लवकर जे आहे लाडक्या बहिणीची जी आहे वितरणाची तारीख कोणती तरी एक लवकरात लवकर तारीख घोषित करतील आणि निधीला मंजुरी देतील. कारण की लाडक्या बहिणी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आणि लक्षात ठेवा सरकारापर्यंत पण हा व्हिडिओ जावा आपला आणि सरकारला पण कळावं की खरंच लाडक्या बहिणी ज्या आहेत या आतुरतेने वाट पाहत आहेत की त्यांना 6वा हप्ता कधी मिळतो आहे. राहिला मुद्दा बाकीचे जे काही पैसे त्यांच्या आणखी मिळाले नाही ते पण कधी मिळत आहेत, तर यासाठी गरज आहे ते म्हणजे काय की लवकरात लवकर सरकार स्थापन होण्याची आणि जे सरकार स्थापन होईल ते सरकार लवकरात लवकर ladki bahin या योजनेसाठी जे आहे मी जसं म्हणलो आहे तुम्हाला त्याप्रमाणे निधी पटकन कधी या योजनेसाठी सोडेल म्हणजे त्याला मंजुरी देईल. जर निधीला मंजुरी दिली तर लक्षात ठेवायचं त्याच वेळेस जे आहे आपल्या जे काही आपले अजितदादा पवार आहेत ते पण स्पष्टपणे सांगतात, कारण ते जनरली लक्षात ठेवा तुम्हाला माहीत आहे की ते जे बोलतात तर तशाप्रमाणे त्यांचे बरेचसे असे विधान आहेत आपण पाहिलेले आहे की ते खरे पण असतात. क्लिअर. त्यामुळे कुठल्या प्रकारचा डाऊट नाही. येणाऱ्या टायमामध्ये माझ्या मते तेच जे आहेत बऱ्यापैकी या योजनेचं जे वितरण आहे पटपट करण्याच्या प्रोसेसमध्ये नेऊ शकतात. आपण अपेक्षा करूयात की लवकर, आता 3 दिवस तर आता राहिले बघा, आता इतक्या दिवसापासून आपण वाट पाहत आलो 23 तारखेपासून, क्लिअर. कुणालाच वाटलं नाही इतका वेळ लागेल म्हणून, पण आता फायनली जवळ आलेले, त्यामुळे कुठल्याही शंका कुशंका मनामध्ये ठेवू नका की होणार की नाही वितरण चालू फलाना अमकं ढमकं, काहीही डोक्यामध्ये ठेवू नका. साधं सिंपल हेच डोक्यामध्ये ठेवा की 3 दिवस वाट पहा, 3 दिवसाच्या नंतर सरकार स्थापन होईल आणि याच्यानंतर सरकारला पण कळत आहे की खरंच लाडक्या बहिणी, कालच बघा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांनी त्याच्यामध्ये पण त्यांनी सांगितलं आहे की लाडक्या बहिणी ज्या आहेत तर त्यांचं जे आहे खूप जे त्यांनी सांगितलं एक स्तुती केलेली होती आणि त्यांनी सांगितलं की आम्ही जे दिलेले जे काही वचन आहेत तर ते पण त्या बाबतीत पण ते बोलले होते. तर त्यामुळे थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य लक्षात ठेवा, वितरण गितरण काही म्हणजे थांबणार नाही जास्त काळ, पटकन तुम्हाला होईल, पण यासाठी पहिलं सरकार स्थापन होणं गरजेचं असतं. आणि आता तर मी सांगितलं ना, प्रसार माध्यमामध्ये पण जे आहे अशा प्रकारच्या न्यूज येत आहेत की लाडक्या बहिणी 6व्या हप्त्याची आणि मागची राहिलेल्या पैशाची वाट पाहत आहेत. लवकरच अशा प्रकारचं वितरण सुरू व्हावं आणि लवकर सरकार आता 5 तारीख तर आता जवळपास ठरलीच, 3 दिवसाच्या नंतर हे लवकर सरकार स्थापन व्हावं आणि लाडक्या बहिणीचे जे काही पैसे आहेत, लाभ आहे, वितरण आहे, पटकन सुरू करावा, हीच या व्हिडिओमध्ये सरकारला विनंती आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हाच तुम्ही जर जास्तीत जास्त लोकांना जर व्हिडिओ शेअर केला तर हा जे काय कारण आपले व्हिडिओ मोठ्या संख्येमध्ये पाहिले जातात, तर लक्षात ठेवा सरकारने पण लवकरात लवकर पहिला डिसिजन ह्या लाडक्या बहिणीच्या संबंधित घ्यावा, एवढीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अपेक्षा करूयात. धन्यवाद. या व्यतिरिक्त काही जर तुमचा प्रश्न असेल तर तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स असतो तिथे तुम्ही टाईप करा, मी नक्की तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईल. धन्यवाद.